शेतकरी मित्रांनो, बदलत्या काळानुसार आणि वेळेनुसार शेतीमध्ये सुद्धा बरेच बदल झालेले आहेत. तसं मग पीक असो किंवा वातावरण, वेगवेगळे रोग, कीड, आळी आणि खतं किंवा पिकांचं व्यवस्थापन ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहेत. आता आधुनिक पद्धतीने आपण शेती करत असतो, पण त्यामध्ये जुन्या गोष्टीसुद्धा विसरून नाही चालणार. आज मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे का गावरान पेरूच्या झाडाला किती फळ येत होतं आणि आता आपण नवीन आधुनिकीकरणाकडे वळलेलो आहे, पण या दोन्हीमध्ये फरक काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि गावरान वस्तू तुम्हाला आवडत असतील किंवा तुम्ही त्याचं उत्पन्न घेत असाल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या व्हिडिओमध्ये जे झाड दिसतंय ते गावरान आहे, म्हणजे घरगुती खाण्यासाठी लावलेलं झाड आहे, पण त्याला इतका प्रचंड माल आहे, त्याच्यासाठी कुठली फवारणी नाही किंवा कुठलंही खत नाही, पण तरीसुद्धा इतक्या चांगल्या प्रमाणात फळं सेटिंग होत आहेत. सोबतच त्याला गोडी पण राहते, फळांचा आकार पण व्यवस्थित होतो. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला गावरानला टाळूनसुद्धा नाही चालणार. पण आत्ताच्या ह्या स्पर्धेच्या युगामध्ये सुद्धा गावरानकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे, कारण आवरेजच्या बाबतीत किंवा क्वालिटीच्या बाबतीत साठवणूक करायची असेल तर त्या गोष्टींचासुद्धा विचार करावा लागतो की आपण आपला माल स्टोअर करून किती दिवस राहील, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच लागवड करावी लागते. त्यामुळं गावरान गोष्टींकडे जास्त दुर्लक्ष होतं आणि आपण जास्त उत्पन्न देणारी किंवा मार्केटला जास्त चालणारी फळं लावतो किंवा त्या व्हरायटीचा जास्त विचार करतो आणि ते करणं गरजेचं आहे, कारण कोणत्या गोष्टीला मार्केट चांगलं आहे किंवा कोणती गोष्ट जास्त टिकून राहते किंवा कोणत्यामध्ये नुकसान कमी आणि कोणतं ॲव्हरेज जास्त दिसतं, ह्या साऱ्या गोष्टी लक्षात घेऊनच फळबागांची लागवड करावी लागते. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये या फळांचं रक्षण करण्यासाठी जे फोम बसवतात त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घेणार आहे, त्यासाठी नंतरचा व्हिडिओ जरूर बघा.